नमस्कार, माझं नाव मिलिंद जोशी. मी ठाण्याला राहतो, मुंबईजवळ. आणि मी महाकुंभाला जाऊन आलो प्रयागराजला 21, 22, 23 जानेवारी. त्या सिरीजमधला हा शेवटचा व्हिडिओ. माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे गेली काही वर्ष, त्याचं नाव आहे Mijo Laghulekh. सगळं इंग्लिशमध्ये MIJO आणि लघुलेख LAGHULEKH. खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ते मिळेलच. तिथे क्लिक केलं तर तुम्हाला आधीचे जे 5-6 एपिसोड भाग केलेले आहेत या विषयावरचे ते बघायला मिळतील. आणि खरं तर मी लघुलेख लिहितो विविध विषयांवरती. हे काही फक्त धार्मिक, आध्यात्मिक, महाकुंभ असं काही लिहित नाही. त्याची माझी वेबसाईट आहे mijoindia.in. माझं नाव मिलिंद जोशी, त्याची पहिली आद्याक्षरं इंग्लिशमधली त्याने मिजो, त्यामुळे mijoindia.in. तर त्या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला पुढचे विविध विषयांवरचे व्हिडिओ मिळत राहतील, येत राहतील तुमच्या यूट्यूबमध्ये, ते बघा. माझं आडनाव जोशी. मी अजिबात लाईक करा, सबस्क्राईब करा वगैरे काही विनंती केली नाही, करत नाही, करणार नाही. तुम्हाला आवडलं तर तुम्ही अवश्य नक्कीच कराल याची मला आशा आहे, खात्री आहे, हमी आहे, जे काय म्हणाल ते. तर हा शेवटचा व्हिडिओ एक वेगळा करणार होतो, त्रुटी, उणीवा वगैरे महाकुंभातल्या, पण कुठे नसतात हो. कुठची no one is perfect, no system is perfect, no man woman is perfect. त्यामुळे त्याच्यावरती काय जास्त आपण करावं असं माहिती नाही. मी पहिल्यांदाच गेलो कुठच्याही कुंभाला आणि मला तरी खूप छान अनुभव आले 21, 22, 23 जानेवारीमध्ये. तर सादर आहे हा एपिसोड टॉप 10 मला आवडलेल्या महाकुंभातल्या गोष्टी. हे काही बिनाका गीत माल्यासारखं 10वा नंबर अमुक 9वा असं वगैरे नाही, पण एक 10 गोष्टी. आणि याच्यावरती बहुधा मी एक एक एपिसोड प्रत्येक गोष्टीवर केलेला आहे वेगवेगळ्या, म्हणजे 5-6 एपिसोड केले आहेत. पण ह्या टॉप 10 गोष्टींनी आपण शेवट करूया. नंबर 1, स्वच्छता. अतिशय स्वच्छ सगळीकडे होतं. कुंभाचं जे वाटत असतं की स्वच्छता कशी असेल, अस्वच्छ असेल, तर टेंट सिटी, घाट, संगम घाट, पाणी संगमाच्या इकडचं स्नान करायचं, रस्ते, सगळं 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 स्वच्छ होतं. नंबर 2, व्यवस्था. ओव्हरऑल व्यवस्था उत्तम आहे, उत्कृष्ट आहे. स्नानाला जायचं, पाट्या लावलेल्या आहेत, जागोजागी अडथळे असतात. सो अडथळेसुद्धा हा सिस्टीमचा भाग आहे, व्यवस्थेचा भाग आहे, बॅरिकेड्स आपण जे म्हणतो ते. त्यामुळे ती व्यवस्था सुंदर होती. सुरक्षा, माझी एक मैत्रीण पुण्याहून एकटी जाऊन आली संगमाला, स्नान करून आली, महाकुंभाला जाऊन आली. आणि हेही कधी चेंगराचेंगरी झाल्याच्या नंतर सुद्धा पोलीस असतात, जागोजागी असतात. आणि पुढचं ऐकून तुम्ही थक्क व्हाल, माझी अजून एक मैत्रीण आणि तिच्याबरोबर त्या रात्री 11 वाजता वाराणसीला उतरल्या आणि त्याच्यानंतर टॅक्सी करून प्रयागराजला गेल्या आणि सुंदर स्नान आणि सगळी त्यांची ट्रिप झाली.
तेव्हा सुरक्षा अतिशय छान आहे. Number 4, surprise, mobile range. मला अनेकांनी सांगितलं होतं जिओ घे, अमुक घे, तमुक घे. मी 2000 सालापासून माझा वोडाफोनचा जो आहे तोच नंबर आहे. रेंज म्हणजे जिथे संगम स्नानाला गेलो, त्रिवेणी संगम, तिथे सुद्धा रेंज होती. म्हणजे तिथल्या तिथे फोटो काढून मी पाठवू शकलो असतो. आणि टेंटमध्ये होती, त्यामुळे सगळीकडे विमानतळावर होती, सगळीकडे आम्हाला व्यवस्थित रेंज मिळाली. क्रमांक 5वर आहे पॅन्टून ब्रिज. अतिशय उत्कृष्ट अभियांत्रिकीचा नमुना आहे. कोणी म्हणतं मिलिटरीनी केलं, जे काय असेल ते. अशा सिंटेक्सच्या टाक्यांवरती टेम्पररी पॅन्टून ब्रिज असं त्यांना म्हणतात. 30 ब्रिज केलेले आहेत, 30 पूल उभारले आहेत गंगा नदीवरती, या तीरावरून त्या तीरावर जायला. सगळे पॅन्टून ब्रिज हे वन वे आहेत, त्यामुळे सम आकडे हे या एका दिशेने जायला आणि विषम आकडे हे दुसऱ्या दिशेने जायला, आणि अतिशय उत्कृष्ट त्या पॅन्टून ब्रिजमुळे सोय होते. नंबर 6, सहकार्य. सरप्रायझिंगली पुन्हा एकदा सगळंच आश्चर्यजनक, विस्मयजनक देवानेच बहुधा केलं, त्यामुळे असे अनुभव मिळत आहेत. चढाओढ न करता सहकार्याची भावना बऱ्यापैकी आहे. विमानात बसल्यापासून की नाहीतर आपली जी असते की माझी बॅग मी इथे ठेवणार, तुझी इथे ठेवणार, त्याच्यावरून भांडणं होतात, स्नानाला जायला क्यू तोडायचा, रांग तोडायची, असा कुठच्याही प्रकाराचा अनुभव न येता सो चढाओढ न करता सहकार्याची भावना मिळाली. नंबर 7, QR code. मला वाटतं खर्च या एपिसोडमध्ये ते दिलेलं आहे. 10 रुपयाचा आम्ही कुल्हडचा चहा प्यायला, मी आणि माझा मित्र. 20 रुपये, 20 रुपयेसुद्धा UPI पेमेंटने झाले. त्यामुळे सगळीकडे QR code accept होतो, आपल्याला विचारायला लागत नाही, ते आपणहून पुढे करतात. Number 8, tent city. Tent city उत्कृष्ट होती. मी ITDCच्या राहिलो, शेजारी UP state टुरिझमची होती, त्याच्या आधी आगम्य म्हणून होती. म्हणजे तंबू, म्हणजे जे राहिले नसतील त्यांना उत्कृष्ट तुमच्या तुमच्या त्याच्याप्रमाणे 3-3.5 हजारापासून 26,000 1 लाखापर्यंत जे काय असतील ते सुंदर तंबू आहेत. टेंट सिटी उत्कृष्ट असते राहायची व्यवस्था. नंबर 9, साधू. मी सगळ्या आखाड्यात गेलो. आखाडे म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आनंद मेळा आहे, फन फेअर. तिथे उंट असतात, तिथे बुडिके बाल असतं, आईस्क्रीम मिळतं, पण सगळ्यात महत्त्वाचं सगळ्या प्रकारचे साधू आहेत. गॉगल बाबा, लड्डू बाबा, हा बाबा, तो बाबा, नागा साधू, सगळ्यांना भेटलो. सगळे मनसोक्त फोटो काढू देतात, काही अडवत वगैरे नाहीत की अघोरी म्हणजे काय, नागा म्हणजे काय, तर असं काही नाही. त्यामुळे अवश्य नदीच्या त्या तीरावर जाऊन, आखाड्यांना जाऊन साधूंची मजा घेता आली. आणि शेवटचा मुद्दा, भक्ती, भक्तिभाव, भक्तिरस. मी काही मोठा असा मला वाटतं पहिल्या एपिसोडमध्येही सांगितलं होतं, मी अंधश्रद्धा नक्कीच नाही, देव भोळाही नाही, की गर्दी खूप असती तर मी गंगा नदीपर्यंत गेलो नसतो. तिथे पोचल्यानंतर गंगेचं पाणी जर स्वच्छ वाटलं नसतं तर मी जेमतेम अंगठा बुडवला असता गंगा मैया आणि परत आलो असतो <laughs> नमस्कार करून. पण सुंदर एकंदर वातावरणच एवढं भक्तिभावाने भरलेलं आहे. तर नक्कीच 144 वर्षांनी जेव्हा पुन्हा महाकुंभ होईल तेव्हा जो काय माझा जन्म असेल बहुधा मोक्षच मिळेल आता, हे इतकं पुण्य गाठीशी घातल्यानंतर. पण अतिशय सुंदर इतकं वातावरण, ते स्पीकरवरती भजनं चालू असतात, घाटावरती भजन पूजन चालू असतं, ते असं मंद आणि चक्क जोरात आवाज नव्हता. आमच्या टेंट सिटी कुठेही बाहेर निघालं, एक छान मंद आवाजात सतत बॅकग्राऊंडला असं भजनाचे पूजनाचे आवाज येत असतात. सात्विक थाळी असं सगळं सगळीकडे असतं. म्हणून मी गेलो, म्हटलं सात्विक थाळी म्हणजे काय, उपासाचं का देणार तुम्ही? तर म्हणे नाही नाही, पण कांदा लसूण नाही वगैरे असं सात्विक थाळी. मी शाकाहारी आहे, पण अनेक जण जे ते तिथे गेले ते म्हणाले नाही नाही छे, म्हणजे नॉनव्हेज वगैरे आमच्या मनाला शिवलंही नाही. तर असं एकंदरीत सगळं छान भक्तिरसपूर्ण सहकार्याचं असं वातावरण आहे. तेव्हा आज 7 फेब्रुवारी, 26 फेब्रुवारी महाशिवरात्रीपर्यंत आहे. वीकेंड टाळा, शाही स्नान, अमृत स्नान, महाशिवरात्री ते दिवस टाळा, पण इतर दिवशी मात्र मी पुन्हा एकदा इच्छा असेल, शक्ती असेल, अवश्य जाऊन या. इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, व्यवस्थापन आणि भक्तिभाव जे काय म्हणाल ते त्या दृष्टीने उत्कृष्ट अनुभव आहे. हर हर गंगे. नमस्कार.